एकदा एखाद्या गोष्टीचा शोध घ्यायचं ठरवलं की विदेशातली काही माणसं काय काय करतात, कुठं कुठं राहतात, काय काय खातात हे आपण चित्रपटात पाहतो. तसल्या चित्रपटांना जगात सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळत असेल तर तो भारतातून. पण याच भारतातल्या गोव्यात येणारे रशियन पर्यटकही आता त्याच दिशेनं वाटचाल करतायत आणि ते दिसूनही आले गोव्यातल्या एका जंगलात. गोव्यात येणाऱ्या रशियन पर्यटकांनी आता हॉटेल्स, रेस्टॉरंट सोडून आसऱ्यासाठी आधार घेतलाय तो हरमलमधल्या जंगलांचा. नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. दरवर्षी विदेशातनं गोव्यात येणाऱ्या पर्यटकात सगळ्यात जास्त संख्या असते ती रशियातनं येणाऱ्या पर्यटकांची. तिथले लाखो पर्यटक प्रत्येक वर्षी गोव्यात येऊन गोव्यातल्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतात, लाखो रुपये खर्चून गोव्याची भटकंती करतात, 5 स्टार हॉटेलांमध्ये राहतात. त्यामुळे गोव्याच्या महसुलात साहजिकच वाढ होत असते. पण आता यातल्या बऱ्याच रशियनांनी हॉटेलांना रामराम ठोकत गोव्यातल्या जंगलात राहणं पसंत केलंय. त्यांच्याबाबतचा एक व्हिडिओ रशियातली यूट्यूबर टाटियाना हिनं हरमलच्या जंगलात जाऊन शूट केलाय आणि तो पाहून तुम्हीही अचंबित व्हाल हे नक्की. तर हे आहेत गोव्यात भटकंतीसाठी आलेले रशियन पर्यटक. एक दीड महिना गोव्यात राहणं, गोव्यातले समुद्रकिनारे, निसर्गाचा मनमुराद आनंद लुटणं आणि पुन्हा आपल्या देशात निघून जाणं हे या लोकांचं वार्षिक नियोजन. पण आतापर्यंत महागड्या हॉटेलात राहणाऱ्या या पर्यटकांनी हळूहळू जंगली भागात ठाण मांडण्यास सुरुवात केली आहे. हरमल किनाऱ्यावरच्या जंगलात हे पर्यटक कशा पद्धतीनं राहतात, काय काय करतात हे तुम्हीच बघा. फक्त हरमल भागातच नाही तर उत्तर गोव्यातल्या इतर समुद्र किनाऱ्यांवरच्या जंगली भागात सुद्धा हे पर्यटक टोळ्या टोळ्यांनी राहत असल्याचं दिसून आलंय. गोवन वार्ताचे कोरगाव प्रतिनिधी मकबूल माळगीमणी त्याविषयी माहिती देताना काय म्हणतात तेही ऐका.
सांगायचं म्हटलं तर उत्तर गोव्यातले जे समुद्रकिनारी जंगल जे आहेत बघा, त्या ठिकाणी रशियन आणि देशातले विविध पर्यटक जे आहेत बघा ते जंगलात जाण्याचं पसंती करतात, कारण त्या ठिकाणी त्यांना शांतता मिळते आणि एकंदर त्या ठिकाणी भटकंती करतात आणि रात्रभर त्यांच्या अनेक कार्यक्रम, इव्हेंट्स म्हणा तिथे करतात. त्यामध्ये ब्लॅक मॅजिकचा म्हणा किंवा त्यांच्या देशातले जे काही हे आहे बघा इव्हेंट्स आहेत ते तिथे करतात आणि त्याचबरोबर त्यांचं निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेणं, मौज मजा करणं, म्हणजे अशा प्रकारे तिथे घडतात. आणि या ज्या इव्हेंट्स होतात किंवा अशा जे कार्यक्रम करतात त्या जंगलामध्ये, अशा अनेक वेळा तिथे police सुद्धा, स्थानिक जे police स्टेशनातल्या police जे आहेत तिथे ऍक्शन वगैरे घेतलेले आहेत, भांडण वगैरे झालेले आहेत. एकंदर त्या परिसरातले जे हॉटेल्स म्हणा किंवा शेक ओनर जे आहेत त्यांना जे टुरिस्ट जे आहेत, पर्यटक जे आहेत त्यांचं ओस पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदर आणि एक सांगायचं म्हटलं, खंत म्हटलं तरी रशियन किंवा आमचे विदेशी जे पर्यटक आहेत ते गोव्यातल्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश करत असल्याने तो काही दिवसात हे जंगल वगैरे त्यांच्या घशात पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या जिथे स्थानिक जे लोक आहेत ते खंत व्यक्त करत आहेत. उद्या आता सांगायचं म्हटलं तर अनेक ठिकाणी जे मोठमोठे जंगल आहेत जे ऑलरेडी गेलेले आहेत पर्यटकांनी म्हणा किंवा दिल्लीवाले आणि जे घर बांधून अनेक व्यावसायिक करतायत आणि आता हे राहिलेले आहेत ते समुद्रकिनारचे जंगल आहे, जंगल भाग, त्या ठिकाणी सुद्धा कुठेतरी उद्या हे जे आहेत रशियन किंवा विदेशी पर्यटक उद्या ते तिथे मुक्काम करून राहिले तर मग लोकांना याचा त्रास होण्याची शक्यता आहे, म्हणून लोक ही खंत व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते.
गोव्याचं स्वतंत्र अस्तित्व जपून ठेवण्याच्या विचारात किंवा तयारीत असलेल्या बहुतांशी जनतेला हे चित्र कदाचित माहीतही नसावं, पण समुद्र किनाऱ्यांवरचे अनेक व्यवसाय गिळंकृत केलेले हे रशियन नागरिक जंगलात राहून उद्या गोव्यावरच आपला हक्क दाखवणार नाहीत हे कशावरून? गोवन वार्ताच्या हटके बातम्यामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.